विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यात. महायुतीचे सर्व नेते दौरे करत आहेत. सर्वच पक्षांचे नेते जोरदार तयारीला लागले आहेत. उपमुख्यमंत्री ajit pawar हे देखील काही दिवसांपासून विविध जिल्ह्यात जनसन्मान यात्रा काढत आहेत. मात्र आता अजित पवारांना एका आजाराची लागण झाली आहे. त्यामुळे त्यांना डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिलाय. उपमुख्यमंत्री कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार अजित पवारांना ब्रॉन्कायटिसचा त्रास होत आहे. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलाय. यामुळे लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमांना उपमुख्यमंत्री ajit pawar उपस्थित राहू शकणार नाहीत. शिवाय अजितदादांचे इतरही नियोजन कार्यक्रम थांबविण्यात आले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून उपमुख्यमंत्री ajit pawar हे जनसन्मान यात्रा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची भेट, शासकीय बैठका, पक्षाचे कार्यक्रम करत आहेत. आगामी निवडणुकीच्या निमित्ताने सातत्याने राज्यातील विविध भागांचा दौरा ते करतायत. आज अजित पवारांचा राष्ट्रपतींसोबतचा उदगीरचा दौरा आयोजित करण्यात आला होता. मात्र त्यांना ब्रॉन्कायटिसचं निदान झालं आहे. त्यामुळे त्यांना त्यांचा उदगीर दौरा रद्द करावा लागला आहे. अजित पवारांना ब्रॉन्कायटिसचा त्रास होत असल्यामुळे पुढील काही दिवस विश्रांती करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर ते लगेचच पुन्हा दौरे सुरू करतील. या काळात मुंबईतील शासकीय निवासस्थानातून ते शासकीय कामकाज पाहतील अशी माहिती उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून देण्यात आली आहे. ब्रॉन्कायटिस म्हणजे काय? तर ब्रॉन्कायटिस झालेल्या व्यक्तीच्या श्वसन नलिकेत सूज येते. आपल्या फुफ्फुसातून हवा आत आणि बाहेर केली जाते. मात्र त्या श्वसन नलिका फुगल्यामुळे श्वास घेण्यास त्रास होतो आणि श्वास घेण्यास अडचणी येतात. यावेळी व्यक्तीला खूप खोकला होतो, तसेच अधिक प्रमाणात कफ पडतो. श्वसन नलिका कमजोर होते आणि फुफ्फुस खूप प्रमाणात खराब होतात. ब्रॉन्कायटिसचे एस्क्यूट ब्रॉन्कायटिस आणि क्रॉनिक ब्रॉन्कायटिस असे दोन प्रकार असतात. एस्क्यूट ब्रॉन्कायटिस मध्ये साधारण सर्दी आणि ताप येतो, तसेच कफ झाल्याने छातीत त्रास होतो आणि श्वास घेणंही कठीण होतं. तर एस्क्यूट ब्रॉन्कायटिस मध्ये थोडासा तापही असतो. एस्क्यूट ब्रॉन्कायटिस होण्याचं प्रमाण लहान मुलांमध्ये जास्त असतं, तर क्रॉनिक ब्रॉन्कायटिस मध्ये खोकला, कफ होण्याचं प्रमाण अधिक असतं. जर योग्य उपचार केले नाही तर त्याला बरे होण्यास अनेक महिने लागतात.